शेतकरी मित्रांनो, मी आहे देवीदास. आपण बघताय यूट्यूब चॅनल आणि यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला नेहमीच मी शेतीविषयक असे फार्मिंगचे व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत असतो. त्यामधला असा एक व्हेजिटेबलचा एक व्हिडिओ आहे. हे आहे पावसाळी भेंडी आणि पावसाळी भेंडी आपण लागवड केलेली आहे. यावर्षी व्हेजिटेबलला भरपूर असा एक मार्केट असल्यामुळे पैशाची कुठेतरी त्याची एक अर्निंगसुद्धा एक चांगली होत आहे. आणि यावर्षी भेंडीची लागवड केली असल्यामुळे बऱ्यापैकी शेतकरी भावांच्या ज्या भेंड्या नदीकाठी लावलेल्या होत्या त्या भेंड्या पूर्णतः वाहून गेलेल्या आहेत आणि ज्या काही राहिलेल्या आहेत त्यांना आता मार्केटमध्ये भरपूर असा पैसा मिळत आहे. शेतकरी भावांनी सुद्धा असा एक दुय्यम उत्पादन घेण्याचा निश्चित प्रयत्न केला तर त्यांना आपल्या धानाच्या शेतीसोबत म्हणा किंवा पराठीच्या म्हणा किंवा कापसाची शेती असेल, आणखी वेगवेगळ्या काही शेत्या करत असतो आपण, पारंपरिक शेती करत असतो, त्यासोबतच तुम्ही व्हेजिटेबलची सुद्धा जर लागवड केली तर निश्चित तुम्हाला त्याचा एक पैसा चांगला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यातलाच हा एक नमुना आहे. भरपूर तुम्हाला हे व्हेजिटेबलचे व्हिडिओ तुम्हाला जरी यूट्यूबवर दिसत असले तरी पण त्यामधला एक भेंडीचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला मी सादर करत आहे. तुम्ही भेंडीची लागवड करत असाल तर नक्कीच तुम्हाला एक पैसा मिळू शकतो. पैसा कशा पद्धतीनं मिळवायचं हे तुम्हाला एक चांगली एक कल्पना, एक चांगला एक गायडन्स कृषी तज्ज्ञ जे आहेत आपल्या गावात कृषी अधिकारी येतात किंवा कृषी केंद्रामधले जे कृषी तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून तुम्ही वेळोवेळी एक त्याचं एक मार्गदर्शन घेऊन कोणत्या पद्धतीचं एक वाण घ्यायचं, कशा पद्धतीची लागवड करायची हे जर सोचून आणि समजून तुम्ही जर लागवड केली तर त्याचा कुठेतरी फायदा तुम्हाला होतो आहे. यावर्षी आम्हाला फायदा होण्याचा हा एकच कारण आहे की यावर्षी खरं तर भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि या पावसामध्ये पूर्णतः नदीकाठची जे काही व्हेजिटेबल लागवड केलेली होती ती वाहून गेली आणि जे काही आता शिल्लक राहिली त्याला मात्र कुठेतरी पैसा एक चांगला कमवण्याची संधी यावर्षी मात्र प्राप्त झाली. 28.